सॉरी, मला फोन आला.
हां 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 हां. एक आता ही सध्या आठवी आवृत्ती आहे आत्ताची यावर्षीची. मागच्या 7 आवृत्त्या झालेल्या आहेत.
हो.
या मागच्या 7 आवृत्त्यांमध्ये या उपक्रमाला देशभरातून प्रतिसाद कसा मिळाला आहे आणि यामधून म्हणजे या 7 टप्प्यांमधून, म्हणजे जसजशा पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, सातवी झाली, तर या टप्प्यांमधून नेमके कोणते महत्त्वपूर्ण बदल घडून आलेले आपण पाहिले?
हो. जेव्हा पहिल्या वर्षी आम्ही 2017 साली केलं स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन, त्यावेळेस मी जसं मगाशी म्हणलं तसं मला देशभर फिरावं लागलं आणि हॅकॅथॉन लोकांना सांगावी लागली आणि मला 7,000च्या आसपास टीम्स पार्टिसिपेट झाल्या पहिल्या वर्षी.
हं, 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 हं.
आणि जर तुम्ही ह्या वर्षी बघितलं तर आज आम्ही या वर्षी 8वी हॅकॅथॉन घेतोय, 8वी एडिशन. ह्या वर्षी 68,000 टीम्स आलेल्या आहेत आणि त्यांनी 72,000 आयडियाज सबमिट केलेले आहेत. सो 10 फोल्ड इन्क्रीज जर तुम्ही म्हणला तरी तुम्हाला तो बघायला मिळेल.
अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे 7,000 पहिल्या वर्षी आणि 72,000 ह्या वर्षी, तर इतकी मोठी ग्रोथ आहे या सगळ्याचा.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
भारतातलं जवळजवळ सगळी टेक्निकल कॉलेजेस पार्टिसिपेट करतात याच्यात, सर्व. त्यामुळे आता आम्ही म्हणजे कितीही आउटस्कर्ट्समध्ये कॉलेज असो, कितीही इंटिरियरमध्ये कॉलेज असो, आज त्या कॉलेजपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत आणि त्या कॉलेजमधली मुलं हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करतात. नुसतीच हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करतायत असं नाहीये, तर आता पार्टिसिपेट करायला मागचे गेले 3 वर्षापासून त्यांना लोकल हॅकॅथॉन एक घ्यावी लागते आणि ते विनर्सच फक्त पार्टिसिपेट करू शकतात.
अच्छा. हं, हं, हं.
तर आता त्यामुळे ह्या देशामुळे मध्ये स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमुळे फक्त स्मार्ट इंडिया हॅकॅथॉनमध्ये पार्टिसिपेट करण्याकरता जवळजवळ 2000 पेक्षा जास्त हॅकॅथॉन्स ऑर्गनाईज केले गेलेले आहेत.
हं, हं, हं.
सो ही एक मुवमेंट किंवा हे कल्चर उभं राहत आहे हॅकॅथॉनचं.
अगदी.
आणि जेव्हा आपण कल्चर उभं राहत आहे म्हणतो त्यावेळेस म्हणजे काय, तर आहे ना नवउन्मेष, आयडिएशन या सगळ्या गोष्टींकरता कॉलेजेसमध्ये एक वातावरण निर्मिती होती.
हं, हं, हं.
कॉलेजेसना असं कळतं की तो शेजारच्या कॉलेजमधला मुलगा जिंकलेला आहे तर माझा मुलगाही जिंकू शकतो. तिथे एक 10 स्टार्टअप्स तयार झालेले आहेत तर माझ्याही कॉलेजमध्ये 10 स्टार्टअप्स आता मला कमीत कमी तयार कराव्यात असं त्याला वाटायला लागतं. म्हणजे सर, तुम्ही 5 वर्षापूर्वी कुठल्याही जर कॉलेजला गेला आणि जर त्याला विचारलं की बाबा तू तुझा सक्सेस कसा डिफाईन करशील, तर तो सांगायचा की माझी काय बाबा 80% मुलांना प्लेसमेंट मिळाली आणि ह्या मुलाचं एवढं पॅकेज होतं, बरोबर आहे?
बरोबर. हं.
तुम्ही आणि पेपरामध्येही वाचला असेल भरपूर वेळा न्यूज की ह्याला ह्या कॉलेजच्या ह्या विद्यार्थ्याला एवढं लाखाचं पॅकेज किंवा एवढ्या कोटीचं पॅकेज, बरोबर आहे की नाही?
हो ना.
आता परिस्थिती बदलायला लागली. आता जेव्हा आपण कॉलेजेसना विचारतो की बाबा तुमचा सक्सेस पॅरामीटर काय किंवा तुम्ही सक्सेस कसा डिफाईन कराल तुमचा, तर त्यावेळेस ते सांगतात की आमच्या एवढ्या मुलांना नोकरी मिळाली हे खरं आहे, पण आता आमचे एवढे पेटंट्स फाईल झालेले आहेत, आमच्याकडे एवढ्या स्टार्टअप्स आहेत, आता त्या स्टार्टअपचं व्हॅल्युएशन एवढेशे कोटी किंवा तेवढेशे कोटी आहे. तर आता ते संभाषण सगळं बदलत चाललेलं आहे आणि हे जसं संभाषण बदलत जाईल आणि जशा जशा या स्टार्टअप्स सक्सेसफुल होत जातील तसे तसे ह्या ज्या आपल्या हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स आहेत ह्या वेल्थ क्रिएशनचे फाउंटन हेड्स होणार आहेत. मग इथून आयडियाज येणार आहेत आणि ह्या आयडियाज फक्त आपल्या भारताकरता नाही तर सगळ्या जगाकरता आपल्याला आयडियाज द्यायच्या आहेत.
अगदी बरोबर. सर, मला एक सांगा, तुमच्या मते काय म्हणाल तुम्ही की हॅकॅथॉनमुळे मिळणारं जे एकंदर यश आहे किंवा हॅकॅथॉनमुळे मिळणारे